Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
मी आहे फाल्गुनी आणि आमच्यामुळेच झाले Abhuni.
मी अभि. Yes,
so आज आहे आमचा ऑलमोस्ट कितवा डे अभि?
फिफ्थ आहे, फिफ्थ आहे की फोर्थ आहे लक्षात नाही यार.
फिफ्थ का? एनिवेज, सो आम्ही आता चेकआउट केले हॉटेलमधून आणि अमृतसर सोडून आता चाललो आहोत नेक्स्ट डेस्टिनेशनला. So stay tune with us. कुठे एक्झॅक्टली चाललोय, काय चाललंय.
आता राधिकाला आम्ही सोडायला जातोय. काल ती आमच्या बरोबर होती, तर आता तिला आम्ही ड्रॉप करतोय आणि मग आमच्या आम्ही रस्त्याला जातोय. सो राधिका काल आम्हाला भेटली, आम्ही तिला आमच्या हॉटेलवर घेऊन गेलो. म्हटलं थांब आमच्या बरोबर, आम्ही एकाच एरियामध्ये राहतो नवी Mumbai मध्ये, पण आमचं भेटणं खूप शून्य, कारण की ही उडतच असते फक्त आणि आम्ही तिकडे खाली, तर त्यामुळे नाही.
खूप कमी होतं. ती फ्लाय करते म्हणून ती.
भेटणं नाही होत.
एनिवेज, पण ती भेटली आणि आमचं खूप मोठं काम करून चालली.
हे एवढं सगळं फाल्गुनीने काल घेतलंय ना, हे सगळं बिचारीकडे दिलंय, कारण की तिला अलाउन्स तुला काय एवढं हे नाहीये ना.
जॅकेट आणि गुड
नाही.
ती कॅबिन क्रू आहे इंडिगोमध्ये, सो तिला काय फरक नाही पडत आहे.
इनफ, हा मला आणि ती गुड इनफ की चालली Mumbai लाच आहे म्हणून आमचं एवढं सगळं लगेज घेऊन चालली.
एक्झॅक्टली.
Thank you Radhika.
Actually खूप बेटर पण आहे आणि तो इनकन्व्हिनियंट पण होता यार.
नाही तर हा
सो चलो भेटूया नवी Mumbai ला.
बाय.
Tata bye. So लोणावळ्याचा किनारा विलेज ज्यांना माहिती असेल, सेम नाही आहे हे, थोडंसं अजून त्याच्यापेक्षा भारी आहे, त्याच्यापेक्षा भारी आहे, खूप छान आहे.
सिमिलर सिमिलर.
आणि आता बघूया आतमध्ये जायला मिळतंय का.
नाही आतमध्ये.
फुल नाही, तिकडे दरवाजा वगैरे ते काय मला माहित नाहीये. इकडे बाहेर तर बघा, बाहेर सिटिंग भरपूर आहे, सगळीकडे बसलेत लोक, आणि असं नाही की नाही बसले कोण. पूर्ण ट्रेडिशनल आहे, पूर्ण ट्रेडिशनल आहे बघा. बापरे किती मोठं आहे.
बाहेरच बसू ना.
काय रे, बाहेरच बसूच.
मस्त हिरोईन सारखी बसली आहे. खाने में क्या चाहिए?
काय नाही, काय मागवलं?
तुझा फेवरेट मागवलं, तुला आवडेल. छोले भटुरे अँड मसाला डोसा. सो आम्ही आता पोचलो Delhi ला आणि फाल्गुनीसाठी मी तुम्हाला जसं म्हटलं की मी सेलिब्रेशन करणार काहीतरी, तर मी Delhi मध्ये एक हॉटेल बुक केलं आहे. तिकडेच मी त्यांना सगळं अरेंजमेंट केली आहे आणि मी चाललो होतो केक घ्यायला. तिला माहीत नाही आहे, तिला मी सांगितलं ते हॉटेलच्या लॉबीमध्ये थांब, मी येतो, मला जरा काम आहे. सो मी आता केक घ्यायला आलो. केक घेऊन मी तुम्हाला त्या हॉटेलमध्ये मी काय डेकोरेशन केलं तुम्हाला आवडेल, मला पण आवडलं, तुम्हाला पण आवडेल. So let's see. So celebration करायचं म्हणजे करायचं, तर थोडंसं एक छोटंसं सरप्राईज म्हणून.
सो किती लोक टाकतायत मला पण बघायचं आहे. सो भेटूया.
काय नाही, आता आम्ही हे एन्जॉय करतो.
आणि याच्यानंतर आम्ही आता Shopping हे ते सगळं आमचं Delhi रुटीन चालू होईल, ती पण भेटूया आपण. Let's see.
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
मी आहे फाल्गुनी आणि आमच्यामुळे झाले Abhuni.
मी Abhi. Yes,
So good morning in Delhi, इंडियाचं कॅपिटल सिटी Delhi मध्ये आहोत आम्ही आज.
good morning in Delhi.
आणि Delhi म्हटलं की खाणं पिणं आणि Shopping.
Shopping तर आम्हाला सगळीकडे, Delhi च नाही सगळीकडे पाहिजे.
सो फर्स्ट आम्ही चालू करणार आहोत विथ Shopping. आम्ही जस्ट हॉटेलवरून निघालो, घाईघाईमध्ये निघालो, जस्ट सिन्स we wanted to
राहू दे, राहू दे, राहू दे.
घाईघाईमध्ये निघालो.
म्हणून हॉटेलमध्ये चालू नाही केलं ब्लॉग, स्टेशनवर येऊन करतोय.
हां,
सो आता खूप सारे प्लेसेस फिरायचे आहेत, सगळं काय फिरायचं आहे. तर तुम्हाला पण आम्ही दाखवू जे काय फिरतोय आम्ही आणि जे काय करतोय आम्ही.
सो आम्ही 2 डेज आहोत Delhi मध्ये, एक्साइटेड आहोत.
येस,
Shopping वगैरे सगळं खाणं, स्ट्रीट फूड.
Shopping वगैरेच साठी एक्सायटेड आहोत, बाकी कशासाठी आम्ही एक्सायटेड नाही आहोत.
ठीक आहे.
सो
आणि आम्ही इम्पॉर्टंटली ट्रॅव्हल करणार आहोत लाईक अ लोकलिस्ट Metro मध्ये.
येस, Metro मध्ये Metro ची मजा घ्यायची Delhi च्या.
सो हां, सो काल आम्ही ॲक्च्युली पहिले बघितलं कार वगैरेचा, बट then मग मी थोडं अजून सर्च करत गेली, करत गेली, मग मला असं Metro हां 2 and 4 करू शकतो.
तर Metro नी इझी पडतंय थोडंसं आणि एक नवीन एक्सपिरियन्स पण येईल Metro चा. अजून Mumbai ला खूप ठिकाणी चालू नाही झाली आहे.
सो आम्हाला जसं तुम्हाला माहिती आहे, आम्हाला जिथे जातो तिथे लोकल फूड खाणं फिरणं जास्त आवडतं. जसं आम्ही दुबईमध्ये पण Metro ट्राय केलेली, इथे सुद्धा आम्ही करणार. So stay tune with us.
Yes, state
26.
ये नंबर मैंने आपके हाथ में लिखे, वहाँ नंबर दिखा के टेस्ट करा के मार्केट चले जाओ।
185.
2 मिनट का
दुबई नंतर आज पहिल्यांदा टेस्ट करत आहे.
हा, खूप दिवस नंतर करतोय आपण.
दुबई नंतर पहिल्यांदा टेस्ट केली असेल आणि ठीक आहे, बरं वाटलं एक वेगळं Delhi ला येऊन पण टेस्ट करायचं.
मास्क लाव. वर्षानंतर करतोय ना आपण.
ॲक्च्युली हे Sarojini मार्केटवाल्यांचं I think, कारण की त्यांनी त्यांच्या इथे एंट्री करताना सगळ्यांना टेस्ट करणं कंपल्सरी केलं. सो चांगली पण गोष्ट आहे, करायला पाहिजे
तू एवढ्या इयर्सपासून फक्त ऐकलंय, पहिल्यांदा व्हिजिट करणार आहोत.
Sarojini मार्केटला. सो एवढी डेंजर Shopping आहे, डेंजर म्हणजे एवढी जास्त क्राऊड आहे बघा तुम्ही, आणि खूप चीप रेटला आहे, म्हणजे Mumbai पेक्षा चीप रेटला आहे असं बोलू शकता ना. आणि आम्ही आता खातोय मोमोज. हा माझा
लास्ट कितना होगा ब्रो? इससे ऊपर नहीं लोगे?
Shopping done. ही फक्त माझ्याकडे बॅग दिल्यात आता, या फक्त माझ्याकडे बॅग दिल्यात. आता फाल्गुनीच्या पण दाखवतो तुम्हाला बॅग. हे बघा पुढे चालली. झाली एक Shopping झाली.
नो टाइम रेडी झालो फटाफट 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 आणि आता चाललो चांदणी चौक मध्ये. काहीतरी let's see काय मिळतं. आम्ही खूप जास्त हॅपी होतो Sarojini नगर Shopping. माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड अभि होता.
माझ्यासाठी काय नाही मिळालंय, पण फाल्गुनीसाठी अरे मी शॉक झालो.
म्हणजे
मी म्हटलं सगळं घेऊन टाक एकदाशी पॅक.
मी एक टाइम बोलली, मी एका टाइमला जाऊन बसली, पण अभि तर नाहीच. अभि कंटिन्युअस चालू चालू चालू, हे ते.
अरे पण एवढं स्वस्त होतं आणि मग मला वाटलं की ठीक आहे,
अरे पण तरी नेणार कसं?
नेणार कसं ते उद्या तुम्हाला कळेल आम्ही कसं घेऊन जाणार आहोत. सो आम्ही यांना आम्ही Sarojini नगरवरून जी ऑटो घेतलेली त्यांनाच थांबवलं, त्यांनाच सांगितलं चांदणी चौकला पण सोडा, झटपट चेंज.
आम्ही ऍक्च्युली कुठे राहतोय आपण?
आम्ही पहाडगंजला राहतो.
पहाडगंजला राहतोय.
सो इथून दोन वेळा का 3 वेळा Metro चेंज करायला लागतं आणि हा Sarojini नाही.
Sarojini ला जायला
आणि एवढं क्विक आहे Metro ची सर्व्हिस की उभा राहा लगेच लगेच विदिन लगेच fast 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 होते ना आपली.
खूप छान आणि मजा आली पण.
हा, पण येताना आमच्याकडे एवढे बॅग्स होते तरी मी अभिला बोलली जाऊया आपण, चल Metro हा बोलतो मी.
नाही नाही, पॉसिबलच नाही. बॅग मी उचललेली आणि लगेच जाऊया.
<laughs> सो म्हणून आम्ही ऑटो हायर केली आणि त्यांना आता सांगितलं परत आम्हाला चांदनी चौकला सोडा. येताना काही नसेल आमच्याकडे सामान तर आम्ही परत Metro ने येऊ.
नाही नाही, सामान नसेल असं होणारच नाही. तुम्हाला मी उद्याची कथा ऐकवेल. मी ऍक्च्युली आजची नाही, उद्याची कथा ऐकवेल की उद्या काय होणार आहे, एवढं सामान आम्ही काय करणार आहोत ते. आणि बघूया काय आता किती.
म्हणजे हे ऍक्च्युली अमृतसर प्लस Delhi हे खूप इयर्स पासून मी अभिच्या मागे, मनाली नाही अमृतसर केली, पण अमृतसर आणि Delhi हे मी खूप इयर्स पासून अभिच्या मागे लागली की चल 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 मला Shopping करायची आहे.
मनाली Shopping मनालीला नाही केली आहे मग? हो
ह्या Shopping पण कधी घेऊन नाही आला आणि आता घेऊन आला तर कसं सोडणार. <laughs>
ठीक आहे, चला बघूया आता चांदनी चौक मध्ये काय काय Shopping करतोय आम्ही. आणि आम्ही नाही, फाल्गुनी, मी फक्त सोबत आहे.
So I am so much lucky enough की अभिला आवडतं Shopping, त्याची इंटरेस्ट जास्त असते.
हा म्हणजे तुम्हाला सांगू का, अर्ध्यापेक्षा जास्त अर्ध्यापेक्षा ना ऑलमोस्ट सगळे कपडे माझ्या चॉईसचे असतात. फाल्गुनी काही तिला आवडलं तरी मला विचारेल हे चांगलं आहे का, मी नाही बोललो तर मग काय नाही. पण ठीक आहे. So
So I am lucky enough की ते असतो Shopping करायला कंटाळत नाही, बिलकुल कंटाळत नाही. मी कंटाळून जाते मध्ये, तो नाही.
चांदनी चौकला आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे Shopping केली आहे, पण Shopping इकडे असंच आम्हाला माहीत नव्हतं. इथे असंच कळालं की 7:30 नंतर कधीही दुकानं बंद होतात, 8 पर्यंत.
हा,
पण Delhi ला येऊन स्ट्रीट फूड कधी मिस करू नका. सो हे दही भल्ला आहे. भल्ला म्हणजे काय तर मलाच नाही माहीत अजून.
अरे दही वडा.
एअरपोर्ट सारखा फील येतोय मला तर इकडे या स्टेशनला.
आणि मी Mumbai Metro मध्ये नाही गेले म्हणून अभिला असं वाटतं.
नाही, मी फर्स्ट टाइम आलो यार.
जब प्यार का सौदा किया फिर क्या शर्माना, तुमको आना पड़ेगा, जो वादा किया निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा.
आना पडेगा.
रोके जमाना चाहे रोके खुदाई, तुमको आना पड़ेगा.
फायनली Delhi ला येऊन तरी आम्ही पार्टी केली. छोटी का नाही होईना पण केली.
येस, इनफॅक्ट Delhi ला येऊनच खूप जास्त जास्त काय काय सेलिब्रेट केलंय आपण, खूप मजा केली. Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
मी आहे फाल्गुनी आणि आमच्यामुळेच झालं आहे Abhuni.
मी अभि. Yes,
so आज आहे last day in Delhi.
Delhi
So जे मेन पर्पज होतं आमचं Delhi ला यायचं ते अजून फुलफिल नाही झालेलं आहे.
हाफ झालंय, हाफ बाकी आहे.
हां, सो आज आम्ही थोडं म्हणजे आमची इव्हनिंगची फ्लाईट आहे. सो आम्ही थोडीफार अजून Shopping करायची बाकी आहे, ते करायला चाललो आणि if possible झालं तर थोडंफार साईट सीइंग करूया. Let's see कसं होतं.
yes, सो असेच आमच्याबरोबर कनेक्ट राहा आणि कालचं Surprise तुम्हाला हे कसं वाटलं ते पण एक सांगा कमेंट सेक्शनमध्ये. असंच एक छोटंसं छोटंसं काहीतरी Surprise करण्याचा प्रयत्न केला मी. So thank you so much. तुम्ही खूप सारे विश आणि ब्लेसिंग्स दिलेत आम्हाला, त्याच्याबद्दल पण. आणि असेच कनेक्ट राहा. आम्ही पुढे.
About to end. आता बॅक टू पवेलियन. पवेलियन म्हणजे Mumbai. आता कुठे नाही आहे पुढे, एवढं सगळं झाल्यानंतर Delhi लास्ट होतं. आणि Delhi वरून खूप Shopping केली आहे, खूप Shopping कुरिअरनी पाठवली आहे. हे सगळ्या बॅग आमच्या भरल्यात, कसे काय आता जाणार आहेत don't know, but still thank you so much. तुम्ही एवढं प्रेम आणि ब्लेसिंग्स दिल्या आमच्या ट्रीपला, आम्हाला त्याच्याबद्दल. सो भेटूया आता डायरेक्ट Mumbai लाच.